अयोध्येत होत असलेल्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील मंदिरांमध्ये स्वच्छ तीर्थ अभियानांतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्याचं आवाहन केलं आहे. त्यानुसार शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांच्या वतीनं गावातील मंदिराची साफसफाई करून स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. तब्बल पाचशे वर्षानंतर प्रत्येक भारतीयांच्या अयोध्यातील प्रभू श्रीरामांचं त्यांच्या जन्मभूमीतील मंदिर अखेर साकारलं गेलं आहे. या मंदिरात सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी प्रभू श्रीराम, माता सीता, श्री लक्ष्मण आणि श्री हनुमान यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या अनुषंगानं देशभरात विविध कार्यक्रमही राबवले जात आहे. या माध्यमातून आनंद उत्सवही साजरा केला जात आहे. थाळनेर येथेही विविध उपक्रम राबवले जात असून आज ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं गावातील मंदिरात स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळे, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, प्रदीप देवरे व माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील सिरसाट यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण भारताचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र यांचा दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण भारतातील मंदिरे साफसफाई करण्यासाठी दिनांक वीस व एकवीस या दिवशी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांनी आवाहन केल्यानुसार मौजे थाळनेर ग्रामपंचायत हद्दीतील सर्व मंदिरांची साफसफाई करण्यात येत आहे. संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद धुळे यांनी ग्रामीण भागातील मंदिर धार्मिक स्थळ स्वच्छता मोहीम राबविण्याबाबत एक पत्र काढलेले आहे. त्यानुसार दिनांक वीस एकवीस दोन हजार चोवीस ते एकवीस एक दोन हजार चोवीस पर्यंत सर्व गाव हद्दीतील मंदिरे साफसफाई करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानुसार मौजे थाळनेर येथील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य, सन्माननीय पंचायत समिती सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत थाळनेरच्या हद्दीतील सर्व मंदिरे दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी साफसफाई करून त्यांची स्वच्छता राखण्यात येत आहे.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.